माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण तुमची जर चांगली वेळ येणार असेल तर देव तुम्हाला कोणते संकेत देतो हे आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करूया. चला तर मग जास्त वेळ न घालवता बघूया कोणते आहेत ते संकेत. बघा मैत्रिणींनो, या सजीव सृष्टीमध्ये जन्म घेणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये वेळेला खूप महत्त्व आहे. कधी कुणाची चांगली वेळ चालू असते तर कधी कुणाची वाईट. कधी कधी आपण सुद्धा मोठ्या रुबाबात म्हणतो, म अरे तू थांब, माझीसुद्धा कधी ना कधी वेळ येईल. आज तू माझ्यावर हसतोस, उद्याचा काळ माझा असेल, उद्याची वेळ माझी असेल. या वेळेला कोणाचेही बंधन नाही. वेळेसारखा मोठा गुरु या जगामध्ये कोणताच नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर जर वाईट वेळ आली तर या वेळेसमोर या व्यक्तीला सुद्धा झुकावं लागतं. आजवर तुम्ही सुद्धा कितीतरी लोकांना बघितलं असेल, किती लोक श्रीमंतीकडून गरिबीकडे आलेली आहेत आणि काही लोक जी खूप गरीब परिस्थितीतून श्रीमंत झालेली आहेत, मोठी झालेली आहेत. मग आपण सुद्धा म्हणतो की वेळेपुढे कधीच कुणाचं काही चालत नाही. एकेकाळी या लोकांचा काय थाट होता आणि आज बघा यांच्यावर काय वेळ आलेली आहे. थोडक्यात काय, अशी कोणतीही व्यक्ती नसते की ज्याचं बालपण, तरुणपण आणि म्हातारपण हे सारखं असतं. कधी कधी एखादी व्यक्ती बालपणामध्ये खूप कष्ट करते पण त्याचे प्रौढपण खूप मजेत जातं. बालपण जर खूप आनंदात मजेत गेलेलं असतं तर काही व्यक्तींच्या बाबतीत उलटं होतं की त्यांनी काही गोष्ट मागितली आणि त्याला लगेच मिळाली. पण कधी कधी या व्यक्तींच्या बाबतीत असं होतं की त्यांचा उतार काळ खूप कष्टाचा जातो. हे डिपेंड असतं, ते आपापल्या कर्मावर डिपेंड असतं किंवा प्रत्येक वेगवेगळ्या गोष्टींवरती परिस्थिती कारणीभूत असते. यामध्ये प्रत्येक व्यक्तीचा जर काळ बालपणाचा जर सुखाचा गेलेला असेल तर उतार काळ हा वाईटच जाईल असंही काही सांगता येत नाही. याला काही व्यक्ती अपवादसुद्धा असू शकतात, पण तेही क्वचितच. आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्यांचं बालपण खूप कष्टामध्ये दुःखामध्ये गेलेलं असतं. म्हणजेच काय, थोडक्यात आपल्याला कधी सुख आणि कधी दुःख हे पचवावंच लागणार आहे. जीवन आहे. प्रकृती तुम्हाला नेहमी काही ना काही संकेत देत राहते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळत राहतात. तर या गोष्टी कोणत्या हे जर आपण काळजीपूर्वक लक्ष दिलं आणि इशाऱ्यांना समजून घेतलं तर नक्कीच तुम्हाला समजून जाणार आहे की तुम्हाला हे शुभ संकेत मिळाले होते. तुमची जी वाईट वेळ होती ती आता संपत आलेली आहे आणि दुःखाचा नाश आता होणार आहे आणि तुमचा चांगला काळ फक्त आता सुरू होणार आहे आणि तो फक्त चांगलाच असणार आहे. तर यातला सगळ्यात पहिला शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही देवाजवळ दिवा लावत असता, मग तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी लावा, पण या दिव्यात वातीचं जर फूल तयार झालं म्हणजेच दिव्यामध्ये जर खून फूल तयार झालं तर तुम्ही समजून जा की तुमची जी काही वाईट वेळ होती ती आता संपणार आहे. तुम्ही देवाजवळ जी काही प्रार्थना केली होती, तुमची जी इच्छा काही देवाजवळ मागत होता ती आता पूर्ण होण्याची वेळ आलेली आहे किंवा ती आता पूर्ण होणार आहे. तुमची प्रार्थना देवाजवळ पोहोचली आणि म्हणूनच या दिव्यामध्ये फूल बनलेलं आहे. कारण प्रत्येकजण दररोज देवाजवळ दिवा लावत असतो आणि तुम्ही सुद्धा दररोज देवाजवळ दिवा लावत असता, पण दररोजच दिव्यामध्ये फूल तयार होतं असं नाही. अशी कधीतरी वेळ येते तेव्हाच दिव्यामध्ये फूल बनत असतं. बघा, यानंतरचा दुसरा संकेत म्हणजे म्हणजे कधी आपण सकाळी उठलो की आपल्याला खूप फ्रेश आणि उत्साही वाटतं, आपल्याला अचानक आनंदी असल्यासारखं वाटतं. बघा, दररोजच आपल्याला असं वाटतं असं नाही की उठल्या उठल्या आपल्याला अंथरुणामधून सुद्धा कधी कधी उठू वाटत नाही, पण कधी जर तुम्ही उठला तर तुम्हाला खूप फ्रेश आणि खूप आनंदी वाटत असेल आणि तुमच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्याच प्रकारची चमक आणि उत्साह तुम्हाला दिसत असेल तर त्या दिवशी हातात घेतलेलं जे काम आहे ते पूर्ण होणार आहे आणि त्या कामामध्ये तुम्ही सफल होणार आहात. तर हा एक तुमच्यासाठी सुद्धा शुभ संकेत असं म्हणायला हरकत नाही. यानंतरचा तिसरा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या मंदिरात जाता किंवा मग एखाद्या देवाच्या चरणी तुम्ही नारळ वाहत असता, फोडत असता, तेव्हा ते नारळ जर पावलं म्हणजे नारळ आतून खराब निघालं तर तुम्ही बऱ्याच वेळा नाराज होता की अरे मी एवढ्या उत्साहाने देवाच्या मंदिरात आलो होतो, एवढा नारळ मी विकत घेतला होता, माझी काहीतरी इच्छा पूर्ण होईल या आशेने मी देवाजवळ आलो होतो, नारळ बघा खराबच निघाला असं वाटतं आपल्याला. म्हणजे नारळ पावला तर असं काय झालं असेल, आता माझ्या बाबतीत काही वाईट घडणार का, अरे देवा माझ्यावर माझ्यावर रुसला आहेस का, असं तर अजिबात नाही. जेव्हा नारळ पावतो तेव्हा घाबरून जाण्याचं काहीच कारण नसतं. याचा अर्थ असा असतो की तो जो प्रसाद आहे तो देवाने स्वतः खाल्लेला आहे म्हणून तो नारळ खराब निघालेला आहे. म्हणजे दुसरं कोणी तो प्रसाद खाऊ शकत नाही, तो संपूर्ण नारळ भगवंताला अर्पण केलेला आहे. सोबतच याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमची जी इच्छा आणि मनोकामना आहे ती आता लवकरच पूर्ण होणार आहे आणि ती पूर्ण पूर्णत्वाला आलेली आहे. तेव्हा तुम्ही दुःख न मानता त्यावेळेस तुम्ही आनंदी व्हा. नारळ फोडल्यानंतर तो जो प्रसाद आहे तो तुम्ही सर्वांना वाटा. जर तो तसा नारळ चांगला निघाला तर सर्वांना घे बरोबर घेऊन तो नारळ प्रसाद खावा, त्यामुळे तुम्हाला पूजा केलेल्याचं पुण्य मिळतं. बघा, आणि सकाळ सकाळ तुम्ही जेव्हा बाहेर ऑफिसला जाता किंवा काही कारणानिमित्त सकाळ सकाळ जेव्हा बाहेर पडता आणि सफाई कामगार तुम्हाला जर दिसले झाडू मारताना, सकाळी कोणीही तुम्हाला झाडू मारताना दिसलं तर तो एक शुभ संकेत समजून जायचा की तुमची जी अडलेली कामे आहेत ती आता पूर्णत्वाला जाणार आहेत किंवा आज ती पूर्ण होणार आहेत. हा एक शुभ संकेत आहे. किंवा जेव्हा तुम्हाला एखादी भरलेली घागर दिसते तर तेव्हा तुमच्या आयुष्यात आता धनलाभ होणार आहे, हा एक शुभ संकेत आहे जेव्हा तुम्हाला भरलेली घागर दिसते. त्यानंतर तुम्हाला पैशाची कोणतीही कमतरता भासणार नाही. कधी कधी काय होतं, आपण जेव्हा चुलीवरती दूध ठेवतो तापवायला किंवा गॅसवरती दूध ठेवतो आणि खूप काळजी घेऊन हे ते दूध उतू जातं तेव्हा आपल्याला खूप वाईट वाटतं, अरे आता हे सगळं साफ करावं लागणार.
आता मला खूप ताप होणार, तर हाही एक शुभ संकेत आहे. तुमच्या भविष्यामध्ये आता चांगल्या घटना घडणार आहेत, त्याचा हा शुभ संकेत आहे. एवढी काळजी घेऊनही जर दूध उतू जात असेल तर ते तुमच्यासाठी शुभ असतं. बघा, वास्तुक शांतीला सुद्धा आपल्याला ब्राह्मण सांगतात की दूध उतू घालवायचं असतं, मग आपण ते दूध उतू घालवतो, आपल्या घरात भरभराट व्हावी, आपलं सगळं चांगलं व्हावं त्यासाठी. त्यामुळे दूध जर उतू गेलं तर नाराज व्हायचं नाही, हे तुमच्यासाठी एक शुभचिन्ह आहे. आणि बघा, जेव्हा तुम्ही सकाळी उठल्या उठल्या रोज जर ही सवय लावली तर तेही तुमच्यासाठी खूप चांगलं आहे. सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा धरणी मातेला प्रणाम करा, त्यानंतर आपल्या आईवडिलांचे आभार माना, नंतर देवाला धन्यवाद म्हणा की तू मला ह्या जगात पाठवलं, मी खूप सुखी आहे, माझं माझ्यावरती खूप प्रेम आहे, माझं माझ्या पत्नीवरती, माझ्या मुलाबाळांवरती खूप प्रेम आहे, माझ्या आयुष्यामध्ये सगळ्यात चांगल्या गोष्टी घडत आहेत, मला कोणत्याही गोष्टीची अडचण होत नाही. हे जर तुम्ही प्रार्थना रोज सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही केली देवाजवळ तर बघा तुमच्या आयुष्यातल्या ह्या अडचणी, ज्या काही अडचणी असतील त्या हळूहळू कमी व्हायला लागतील आणि तुमची मुलं बाळं सर्व तुमचा संसार सुखाचा होईल. पण ही सवय नित्यनियमाने दररोज तुम्हाला लावायची आहे, कारण जे आपण बोलतो ते लॉ ऑफ अट्रॅक्शन ते तुमच्याकडे खेचून घेतलं जातं आणि ते तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये तसं घडायला सुरुवात होते. आपल्याला तर हे माहीतच आहे. त्यामुळे दिवसाची सुरुवात तुम्ही या चांगल्या प्रार्थनेने देखील करू शकता. तर हा तुमच्या सर्व कामांमध्ये यशस्वी होण्याचा शुभ संकेतच आहे. पुढचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्या घरातलं एखादं कपाट उघडता किंवा भिंतीवर किंवा तुळशीजवळ तुम्हाला एक किंवा दोन पाली एकदम धावताना दिसल्या तर समजून जा की हे तुमच्यासाठी खूपच चांगलं आणि शुभ आहे. हा देखील एक शुभ संकेतच आहे. दोन पाली तुम्हाला पळताना दिसल्या तर माता लक्ष्मीचे आगमन लवकरच तुमच्या आयुष्यामध्ये आणि तुमच्या घरामध्ये होणार आहे. बघा, जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता कशासाठी, कोणत्याही कामासाठी, तुम्हाला एखादी पूर्ण शृंगार केलेली स्त्री जर तुम्हाला दिसली तर हा सुद्धा तुमच्यासाठी शुभ संकेत आहे, कारण देवीला शृंगार करणं खूप आवडतं. आणि जर तुम्हाला एखादी स्त्री शृंगार केलेली म्हणजे नटलेली दिसली तर तुम्ही समजून जा की साक्षात देवीने तुम्हाला दर्शन दिलेलं आहे आणि हा देखील तुमच्यासाठी शुभ संकेतच आहे. त्यानंतरचा पुढचा शुभ संकेत म्हणजे तुमच्या घरातली स्त्री नेहमी आनंदी राहते. घरातली प पुरुष किंवा इतर कोणतीही व्यक्ती स्त्रियांना कोणत्याच कारणांवरून दुखावत नाही, वाईट साईट बोलत नाही. ज्या घरात तर हा प्रत्येक व्यक्तीसाठी असणारा शुभ संकेत आहे. तुम्ही जर तुमच्या घरातल्या स्त्रियांना आनंदी ठेवलं, त्यांना कोणत्याही कारणांवरून दुखवलं नाही, घालून पोडून बोलला नाही, तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये देखील यशस्वी व्हाल. प्रत्येक स्त्रीची तिच्या सासरच्यांकडून एवढीच अपेक्षा असते की त्यांनी तिला समजून घ्यावं, जर चुकलं तर समजावून सांगावं.
जसे आपले आई वडील सांगतात. त्यामुळे स्त्रीला कधीही गा घालून पाडून बोलू नये, तिचा अपमान करू नये. हे केल्यामुळे लक्ष्मी माता तुमच्यावरती नाराज होते. एखा जेव्हा एखादी स्त्री हसून खेळून असते तेव्हा तिच्या हसण्याचा आवाज घरामध्ये घुमतो, तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी वास करते असे म्हणले जाते आणि हा तुमच्यासाठी सगळ्यात मोठा जिवंत असा शुभ संकेत आहे. त्यामुळे घरातील स्त्रियांना आदर द्यायला शिका, मान सन्मान द्यायला शिका आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्त्रीने स्त्रीचा अपमान कधीच करू नये, कारण आजकाल स्त्री हीच दुसऱ्या स्त्रीची शत्रू बनत चाललेली आहे. एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं यश बघवत नाही. त्यामुळे घरातील स्त्रियांनी एकमेकांशी नेहमी आदराने प्रेमाने राहावं, हा देखील तुमच्यासाठी शुभ संकेत असू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचा शुभ संकेत म्हणजे जेव्हा एखादी स्त्री प्रेग्नेंट असते आणि ती पहिल्यांदाच प्रेग्नेंट असते तेव्हा घरातली म्हातारी माणसं म्हणतात की पहिला मुलगा झाला तर टेन्शन गेलं, मग काही टेन्शनच नाही आहे. मग मुलगा आणि मुलगी हा भेद न करता जरी मुलगी झाली तरी तिचा आनंदाने स्वीकार करावा, कारण माता लक्ष्मीचं प्रत्यक्ष आगमन तुमच्या घरात होणार असतं. पहिली भ बेटी ही धनाची पेटी असं म्हटलं जातं आणि हे खरंच आहे. त्यामुळे मुलगी झाली तरी तिची चिडचिड करू नका, तिला जेवढं आहे मुलासारखं तेवढंच प्रेम द्या. मुलामध्ये मुलीमध्ये अजिबात भेद करू नका. तर हा देखील तुमच्यासाठी एक शुभ संकेतच असू शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर अजूनही नवीन असाल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. जर तुम्ही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.